शेअर बाजार निर्देशांक आणि देशाची अर्थव्यवस्था यांचा परस्पर संबंध तसंच गुंतवणूकदारांनी घ्यायची खबरदारी याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी शेअर बाजार विश्लेषक पूर्वेश शेलाटकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
Thank you.
Share बाजार म्हटलं की चढ उतार आलेच, तरी पण गेल्या काही दिवसामध्ये जे चढ उतार होत आहेत, म्हणजे एकदम उच्चांक किंवा एकदम नीचांक, तर त्याचा अर्थव्यवस्थेवर आणि गुंतवणुकीवर काय परिणाम होतो असं वाटतं?
शेअर बाजार म्हटल्यानंतर तुम्ही जसं म्हणालात <clears throat> तसे चढउतार येणारच आणि त्याचं कारण की शेअर बाजार हा राष्ट्राचा एक थर्मामीटर असतो.
बर.
जसं आपल्या शरीराचं तापमान वर खाली होत असतं ते थर्मामीटर इंडिकेट करतो, तसंच शेअर बाजाराचा निर्देशांक हा तापमान इंडिकेट करतो. आपल्याला कल्पना आहे की आजच औद्योगिक विकास दराचं इंडिकेशन आलेलं आहे किंवा का महागाई दराचं इंडिकेशन आलेलं आहे. तर हे इंडिकेशन जे आलेलं आहे ते काही फारसं उत्साहवर्धक आलेलं नाही, परंतु हे जे इंडिकेशन होतं हे मागच्या तिमाहीचं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की मागच्या तिमाहीमध्ये जे गव्हर्नमेंटनी नोटबंदी आणलेली होती त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी अर्थव्यवस्थेवरती परिणाम झाला. फॉर एक्झाम्पल, जिकडे जिकडे रोजंदारीवरती कामं होत होती तिकडे ते लोक पेमेंट करू शकले नाहीत. जसं आपल्या घरच्या कामवाल्या बाईला आपण जे पैसे देतो ते कॅशमध्ये देतो, तिला आपण काही चेक किंवा पेटीएम वगैरे असं काही देत नाही. तशाच प्रकारे रोजदारीवरती काम करणाऱ्या लोकांना सुद्धा रोखीने कॅश मिळत असते. परंतु सरकारी निर्बंध, RBIचे निर्बंध जे होते 24,000 रुपये वीकली वगैरेचे, त्याच्यामुळे ती सगळी व्यवस्था थोडीशी कोलमडलेली. त्याच्यामुळे साहजिकच त्याचा परिणाम होऊन हे जे काही विकास दर वगैरे आले ते थोडेसे निगेटिव्ह आले आणि त्याचाच परिणाम म्हणून हे जे त्याच्यात तुम्ही आता मगाशी एक बातमी सांगितलीत की अमेरिकेने सिरियावर हल्ला केला, या प्रकारच्या सगळ्या गोष्टींमुळे थोडासा शेअर मार्केट जो होता तो वर खाली झाला किंवा त्याच्यात चढ उतार झाला. पण याचा अर्थ असा नाही की तो उतारच झाला किंवा चढत झाला. तुम्ही जर का बघाल तर 2 दिवस आधी तो वर गेला, एक दिवस आधी खाली गेला, नंतर परत वर गेला आणि परत खाली गेला. बेसिकली तो स्वतःला ऍडजस्ट करतोय. जसं थर्मामीटर आपलं वर खाली होतंय तसंच ते देशाचं थर्मामीटर इंडिकेट करतोय.
आता जी सर्वसामान्यांची गुंतवणूक असते त्याचा अर्थव्यवस्थेवर कसा काही थेट परिणाम होतो किंवा होतो का?
सर्वसामान्य माणसं जी गुंतवणूक करतात, खास करून फिक्स्ड डिपॉझिटमध्ये, ते करतात म्हणजे काय करतात तर ते बँकेत FD ठेवतात. टिपिकल आपल्या लोकांचा तुम्ही जर का कल बघाल तर पैसे जमा झाले की ते बँकेच्या FD स्वरूपातच असले म्हणजे आपल्याला ते जमा वाटतात, किंवा सोन्याच्या स्वरूपात जमा केलं तर ते जमा वाटतात.
खरं.
तर जेव्हा आपण हे बँकेमध्ये FD जमा करतो तेव्हा भारतीय हे या सेव्हिंग्सच्या बाबतीत अख्ख्या जगामध्ये अग्रगण्य आहेत.
बर.
आपला साधारणतः 31% आसपास सेव्हिंग्ज रेट आहे, काही काही ठिकाणी तो 37%पर्यंतही वर गेलेला आहे. आणि जेव्हा हे सेव्हिंग्समध्ये तुम्ही पैसे बँकेत ठेवता तेव्हा बँक त्याच्यातले जे काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार CRR, SLR वगैरे ह्याच्यातले जे काही पैसे काढून साधारणतः जे काही 70 ते 75% रक्कम असते ती लोकांना कर्ज म्हणून देते. आणि ही जी कर्ज म्हणून देते बँक त्याच्यातनंच व्यवहार चालतात. जे आज उद्योगधंद्याला मिळणारं कर्ज आहे ते कर्ज त्याच पैशातनं उभं होत असतं. आणि बँका या स्वतःच्या कॅपिटलमधनं पैसे रेज करतात, पण ते फार तुटपुंज असतं. पण हे जे आपण FD ठेवत असतो 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी, त्यातनं मुळात ते फंडिंग करत असतात. तर जर का सामान्य माणसांनी असे पैसे तिकडे ठेवले नाहीत तर बँकांना समोर पैसे देताच येणार नाही. आणि बँकांना समोर पैसे देता आला नाही आणि उद्योगाने जर का कर्ज घेतली नाही तर मग प्रकल्प उभे कसे राहायचे? त्याच्यामुळे आपलं सेव्हिंग्स हे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता आपलं पारंपरिक गुंतवणुकीचं जे एक साधन आहे ते म्हणजे सोनं, तर त्या गुंतवणुकीबद्दल काय सांगाल? ती आज कितपत फायदेशीर आहे, करावी का त्याच्यामध्ये?
सोनं हे प्रत्येक घराघराचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. टिपिकली पगार झाल्यानंतर लोक एक छोटासा वया का होईना, भले एक 200-500 रुपयाचं का असेना, हे सेव्ह करून लोकांनी स्वतःची घरं इतके वर्षात बांधलेली आहेत आणि तीच शिकवण आपल्याला आपल्या पूर्वजांकडनं, आपल्या आईवडिलांकडनं आलेली आहे. सोनं हे नक्कीच एक अत्यंत महत्त्वाचं गुंतवणुकीचं साधन आहे, परंतु ह्या क्षणाला सोनं हे तितकंसं उत्तम साधन वाटत नाही.
बर
त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की सोनं हे जगभर कुठेही सेमच असतं. म्हणजे तुम्ही दुबईत जा की अमेरिकेत जा की रशियात जा की भारतात राहा, सोनं हे सोनं आहे. म्हणजे जसे तिकडची करन्सी वेगळी असते तसं काही सोनं काही वेगळ्या करन्सीत राहत नाही. त्याच्यामुळे त्याचा जो भाव आहे हा आंतरराष्ट्रीय डॉलरच्या भावाशी निगडीत असतो. आत्ता आपला रुपया हा डॉलरच्या तुलनेत चिक्कार स्ट्रॉंग होतोय, म्हणजे शक्तिशाली होतोय. तर जेव्हा आपल्याला साधारणतः आपण 31 मार्चला बघाल तर साधारणतः 68 ते 69 रुपये द्यायला लागत होते $1 घेण्यासाठी, जी किंमत आज साधारणतः 64 रुपये 60 पैशापर्यंत खाली आलेली आहे. आणि ती पुढच्या काही 6 महिन्यांमध्ये किंवा वर्षभरामध्ये, कारण भारतीय अर्थव्यवस्था अधिकाधिक शक्तिशाली होतीये, कदाचित 60-62 पर्यंतही जाईल. तर जर का हे शक्तिशाली झालं तर त्याचा अर्थ सोन्याची डॉलरच्या तुलनेतली जी किंमत आहे ती कमी होऊ शकते. थोडक्यात तुम्हाला आत्ता जे सोनं 29,000 रुपयाच्या आसपास मिळतंय ते कदाचित 1000-1,500 रुपये स्वस्तात मिळू शकतं.
बर
त्याच्यामुळे ही वेळ सोन्यात पैसे गुंतवण्याची वाटत नाही, निदान पुढच्या 6-8 महिने तरी.
बर. आता समभाग व्यवहारांवरील भांडवली नफ्याच्या करपात्रतेमध्ये बदल झालाय, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आत्ताच्या बजेटमध्ये भारत सरकारने जे काही बदल आणले त्याच्यातला एक बदल हा करपात्रतेच्या निकषावरतीही आहे. त्यांनी थोडासा टॅक्स त्याच्यावरती वाढवलेला आहे. पण मुळात तुम्ही जर का बघायला जाल ना मॅडम, तर आपण हे जे आपल्यावरती येत असणारे टॅक्स बघतो ना, त्याचा अँगल फार बऱ्यापैकी चुकीच्या प्रकारे बघतो असं मला ठामपणे वाटतं.
आपल्या देशामध्ये जवळजवळ एक 36 लाख सैनिक आहेत, अर्धसैनिक बल प्लस सैनिक मिळून, हे सगळे बॉर्डरवरती रडत असतात. ते त्यांचं रक्त आपल्यासाठी खर्च करतात. ते रक्त तुमच्या माझ्या किंवा कोणा एकासाठी खर्च नाही करत, ते अख्ख्या देशासाठी खर्च करतात. त्या लोकांनी ते लढत असताना जसं पुढे मागे बघत नाहीत की मी अमुकसाठी लढतोय का तमुकसाठी लढतोय, तसंच आपण सुद्धा गव्हर्नमेंटने देत असलेले टाकलेला टॅक्स भरत असताना फक्त त्याच्यातनं आपल्याला टॅक्स भरायला लागतो या उद्देशाने बघणं चुकीचं आहे. आपलीही आज देशाच्या बाबतीत आपण एक नागरिक आहोत आणि आपली देखील काही कर्तव्य आहेत. त्यामुळे जर का आपण सरकारला पहिला तर टॅक्स भरला नाही तर मग आपण चांगले रोड कसे मागायचे, चांगले ब्रिज कसे मागायचे, प्यायला चांगलं पाणी कसं मागायचं. त्याच्यामुळे ही कर्ज टॅक्स भरणं ही आपली एक तर मूलभूत कर्तव्य आहे. त्याच्यात थोडासा टॅक्स रेट वाढला म्हणून त्याच्यावरती डिस्कशन करण्यापेक्षा तो आपलं इन्कम कसं वाढेल याच्यावरती डिस्कशन करणं महत्वाचं आहे. कारण टॅक्स तुमच्याकडनं सरकार तेव्हाच घेते जेव्हा तुम्ही अर्न करताय. तुम्ही जर का नफा केला नाही तर टॅक्स भरायला लागणारच नाही. तुम्ही नुकसान केलं तर टॅक्सचा प्रश्नच येत नाहीये. आणि नफा केला तर त्या नफ्यातला काही अंश जर का तुम्ही सरकारला देताय तर तो देशाच्या बिल्डिंगमध्येच वापरला जातोय ना, देशाच्या उभारणीसाठी वापरला जातोय. त्याच्यामुळे तो जरी 10चा 15% झाला किंवा 20% झाला तेव्हा त्याच्यावरती काथेकूट करण्यापेक्षा आपण आपले उत्पन्नाचे मार्ग कसे वाढतील त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करणं माझ्या मते जास्त महत्वाचं आहे. आणि तीच शिकवण आपण सगळ्या नवीन एज्युकेटेड क्लासला देणं महत्वाचं आहे, कारण त्यांनीच हा देश उभा राहणार आहे. प्रत्येक जणच जर का असं म्हणाला की माझ्यावरचा टॅक्स वाढला नको, मग कोण टॅक्स भरणार?
म्हणजे टॅक्स भरणं ही एक प्रकारे देशाची केलेली सेवाच आहे असं आपण म्हणू शकतो.
ऑफकोर्स 100% मॅडम. पूर्वीच्या काही जेव्हा जिजिया कर लावला गेला तेव्हा लोक ओरडत होते की हा कर फारच जाचक आहे, कारण तो एका विशिष्ट समाजासाठी होता. परंतु टॅक्स हा काही कुठल्या समाजासाठी नाही. तो तुम्हाला विचारत नाही तुम्ही कुठल्या धर्माचे आहात, जातीचे आहात का स्त्री आहात का पुरुष आहात. तो सगळ्यांना कॉमन आहे, जे काय तुम्ही अर्न करता त्याच्यावरती आहे. त्याच्यामुळे तो देश बांधण्यासाठी असल्या कारणाने त्याच्या पर्सेंटेजवर डिस्कशन करण्यापेक्षा आपण आपलं इन्कम कसं वाढेल त्याच्यावरती जर का डिस्कशन केलं तर ते जास्त देशाच्या दृष्टीने, देशाच्या उभारणीच्या दृष्टीने उत्तम असेल.
म्युच्युअल फंडाकडे गुंतवणुकीचा ओढ वाढतोय असं चित्र आपल्याला दिसतंय, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
मॅडम, म्युच्युअल फंडाकडे गुंतवणुकीचा दर वाढतो त्याची तीन महत्वाची कारण. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जशी सुरुवात केली की किरकोळ महागाई दर हा साधारणतः 3.5-4%, 5%च्या घरात गेले कित्येक वर्ष आहे. तर तो जेव्हा तुम्ही बघता तेव्हा मला तर असं ठामपणे वाटतं की कुठल्याही बँकेच्या एंट्रन्सलाच तुम्ही बोर्ड लिहिला पाहिजे. जसा तुम्ही सिगरेटच्या पाकिटावर बोर्ड लिहिता की cigarette smoking is injurious to health, म्हणजे सिगरेट ओढणं हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. तसंच इन्फ्लेशन न बघता किंवा महागाई निर्देशांक न बघता बँकेमध्ये एफडी ठेवणं हे तुमच्या फायनान्शियल हेल्थसाठी हे तुमच्या हेल्थसाठी अत्यंत घातक आहे. कारण तुम्ही एकीकडे 7 ते 8% FD वरती इंटरेस्ट अर्न करता आणि दुसरीकडे तुमचा महागाई निर्देशांक हा 3.5-4.5 टक्क्याच्या घरात आहे. थोडक्यात तुम्ही 8% ठेवता आणि 3.5%, 4.5% त्यातले काढून घेतले जातात. त्याच्यामुळे मुळात तुम्हाला फक्त 3-4 टक्केच मिळतात. त्याच्याचमुळे तुम्हाला दुसरे इन्व्हेस्टमेंटचे अव्हेन्यूज बघणं हे महत्वाचं आहे. त्यात आपण जसं थोड्या वेळापूर्वी डिस्कस केलं की सोनं हे या क्षणाला प्रॉबेबली तेवढं उत्तम गुंतवणूकचं साधन नाही. मग काय उरतं साधन? तर आत्ताच्या घडीला रिअल इस्टेटमध्ये सुद्धा लोक टेन्शनमध्ये आहेत की घराच्या किमती वाढतील, कमी होतील. याच्यात सरकार जे काही प्रयत्न करतात ते किमती कमी करण्याचेच करतात. त्यात आपण हेही ऐकतोय की पुढच्या 1-2 वर्षामध्ये हे व्याजाचे दर सुद्धा 1-2 टक्क्यांनी कमीच होऊ शकतील.
म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक ही सुरक्षित वाटतीये आणि त्यामुळे त्याच्याकडे ओघ वाढतोय असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल बिलकुल.
शेलाटकर सर, तुम्ही शेअर बाजारातले चढ उतार, शेअर बाजारातली गुंतवणूक, अर्थव्यवस्था या आणि कर भरणं याच्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आम्हाला दिलात आणि अगदी नेमक्या आणि सोप्या शब्दात माहिती सांगितलीत, त्यासाठी मनापासून धन्यवाद.